नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राजकारणानं आता पराकोटीचं टोक गाठले. कोणी कुणावरही काहीही आरोप करू लागले. रोहित पवारांनी अजितदादांच्यावर आरोप केला, पैसे वाटल्याचा वगैरे, दमदाटी केल्याचा. तेव्हा अजित पवार सहज बोलून गेले की त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. म्हणून सहज सुचलं की राजकारणात आता किती जणांच्या डोक्यावर परिणाम झाला असं म्हणायचं. भरपूर लाईन लागली आहे. ऐका तर ही पार्श्वभूमी. आणि आजची माझी vatratika आहे या पार्श्वभूमीवर. तिचं शीर्षक आहे राजकारणातील घाण डोक्यावर परिणाम. राजकारणातील घाण डोक्यावर परिणाम. लबाड नेत्यांचं पुंगीवादन सुरू, चेले डोलू लागलेत. लबाड नेत्यांचं पुंगीवादन सुरू, चेले डोलू लागलेत. डोक्यावर परिणाम झाल्यासारखे ते बोलू लागलेत. काही नमोरुग्ण, काही मनोरुग्ण. चुरस तर लागली. गरळ ओकण्याची हौस रोज शिव्या देऊन भागली. डोक्यावर परिणाम झाला, मुद्दा नव्यानं आला आहे. रडत रवताबरोबर रोहितचाही गवगवा झाला आहे. नाना उद्धव राणे तानाजी, तानाजी सावंत, नाना उद्धव राणे तानाजी यांच्यात मोठी रेस आहे. त्यांना उत्तरे न देणाऱ्यांच्याही तोंडाला फेस आहे. पुन्हा ऐका, नाना उद्धव राणे तानाजी यांच्यात मोठी रेस आहे. त्यांना उत्तरे न देणाऱ्यांच्या तोंडालाही फेस आहे. आता काय मग? 4 जूनकडे लक्ष. कोण शहाणा कोण येडा आहे? कोण गुलाल उधळणार, कोणाच्या नशिबी पेढा आहे? त्याच शिव्यांची प्रचंड दलदल मनावर ठसू लागली. या सगळ्या ज्या शिव्या दिल्या जात आहेत त्याच शिव्यांची दलदल मनावर ठसू लागली. दलदलीत येणाऱ्या कमळाची शक्यता दिसू लागली. तर मंडळी, ही होती vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा छोट्या वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.